नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करत आहात ना? अभ्यास केलाच पाहिजे. बघूयात आज नवीन काय आपण शिकणार आहोत. मित्रांनो, आज आपण विभाज्यतेच्या कसोट्या मधील पुढील कसोटी म्हणजेच काय, पॉईंट टाका चारची कसोटी. काय टाकायचं मित्रांनो? चारची कसोटी. चारची कसोटी नेमकी काय मित्रांनो? मोठी मोठी संख्या असेल तर त्याला लहानात लहान संख्येने कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो हे ओळखावं लागतं मित्रांनो. काय कसोटी म्हणजेच काय, मोठ्यात मोठ्या संख्येला लहानात लहान संख्येने कोणत्या संख्येने पण, म्हणजेच काय, सगळ्यात लहान संख्या, कितीही मोठी संख्या असो पण त्याला सगळ्यात लहान संख्येने भाग देणं म्हणजे त्याला ओळखावं लागतं आपल्याला की कोणत्या कसोटीने भाग जाऊ शकतो, कोणत्या संख्येने भाग जाऊ शकतो. याचमुळे या कसोट्या बनवलेल्या असतात. बघूयात चारची कसोटी नेमकी काय आहे आणि मोठ्यात मोठ्या संख्येला चारने भाग जात आहे का नाही हे कशा प्रकारे ओळखायचं बघूयात. चला, काय प्रश्न आहे मित्रांनो, आणि प्रश्न तर जाऊ द्या, अगोदर डेफिनेशन लिहा. काय डेफिनेशन आहे त्याच्याली की अगोदर IMP नाव टाका मित्रांनो. काय टाकायचं आहे? IMP, आणि त्याचं उत्तर लिहायचं आहे. काय लिहायचं मित्रांनो याची डेफिनेशन की दिलेल्या संख्येच्या शेवटच्या दोन अंकांपासून तयार होणाऱ्या संख्येस, म्हणजेच काय, कितीही मोठी संख्या असो, कितीही असो, 10 अंकी असो, 5 अंकी असो, 20 अंकी असो, 50 अंकी असो, कितीही मोठी संख्या असो, पण शेवटच्या दोन अंकांपासून तयार होणाऱ्या संख्येस जर 4ने भाग जात असेल, म्हणजेच काय, पूर्ण संख्या असो त्याला नंतर मोजायची, पण शेवटचे दोन अंकच पकडायचे फक्त. त्या दोन अंकांना जर 4ने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येस 4ने निशेष भाग जातो. उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे मित्रांनो हे बघा, आता मला सांगा की काय घ्यायचं, आता घेऊया 24, 52, 81 आणि 12. आता मला सांगा, एवढी मोठी संख्या आहे, याला तुम्ही 4ने भाग देत बसणार का? किती वेळ होणार तुम्हाला त्याला? भरपूर वेळ होणार का नाही होणार? होणार ना. तर मित्रांनो याला काही क्षणातच तुम्ही कशा प्रकारे ओळखू शकता की हा 4ने भाग जाऊ शकतो का नाही जाऊ शकत. तर बघा मित्रांनो कशा प्रकारे ओळखायचं. याला शेवटच्या काय डेफिनेशन दिली होती, शेवटच्या दोन अंकांपासून तयार होणाऱ्या संख्येस जर 4ने भाग गेला. आता याच्यामध्ये शेवटचे दोन अंक कोणते आहे? शेवटचे दोन अंक आहे मित्रांनो 12, बरोबर. आता 4ने भाग जातोय का? काय लिहिलं होतं, शेवटच्या दोन अंकांपासून तयार होणाऱ्या संख्येस, शेवटचे दोन अंक काय, पहिला एक अंक 2 आणि नंतर 1, म्हणजेच काय झालं ते 12 झालं. दोन अंकापासून तयार होणाऱ्या संख्येस 4ने भाग जात असेल, म्हणजेच आता याला 4ने भाग जातोय का बघू आपण. 4ने जर भाग गेला म्हणजेच ह्या पूर्ण संख्येस 4ने निशेष भाग जाईल. बघूया काय मित्रांनो, बघा 4 1 4, 4 त्रिक 12, गेला काय 4ने भाग, म्हणजेच काय या पूर्ण संख्येस 4ने निशेष भाग जाईल. याच टॉपिकवरती अजून एक उदाहरण बघा. तुम्हाला जर वाटत असेल की याला खरंच भाग जात आहे का किंवा अशा टाईपमध्ये खरंच भाग जाईल का, तर मी तुम्हाला सोडवून सुद्धा दाखवतो. बस खुश. बघा कशा प्रकारे सोडवायचं. हे बघा, हे झालं 24 52 81 12 भागीला 4, बरोबर. सोपं आहे. कसं सोडवायचं? डायरेक्ट याला 2ने भाग देऊन देऊ अगोदर, नाही तर चला डायरेक्ट 4ने देऊन टाकू. घ्या 4 1 4, 4 25, 4 सक 4 25, 4 सक 24 झाले आपले. इथं काय येणार 6, 4 सक 24, म्हणजेच हे झालं संपलं, फिनिश झालं. कळालं? पुढे काय उरले आता? एवढी संख्या उरली, पण अगोदर एकाच संख्येला भाग जाणार, म्हणजेच काय 4 1 4, उरला किती? 1 उरला, बरोबर. नंतर परत 12 झाले, आता वरतून एक खाली आला, बरोबर. मग काय होणार? 4 त्रिक 12, कट कट. कळालं? सोपं आहे का नाही मित्रांनो? परत 4 1 4, 4 दुने 8, समजलं? सोपी पद्धत आहे. 4 दुने 8, हे सुद्धा फिनिश झालं. आता काय उरले? 112 किंवा 11. आता इथं एकला भाग जाईल का मित्रांनो? एक एक संख्या खाली उतरायची. एकला भाग जाईल का? 4ने एकला भाग जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. म्हणून काय करायचं, लक्षात घ्यायचं हे नीट. तुम्हाला भागाकारामध्ये सगळं काही शिकवलंय, संख्या प्रकरणामध्ये, संख्यांच्या नियमांमध्ये सगळं काही शिकवलंय. हे तुमचं बिलकुल सुद्धा चुकता कामा नये. तुमचं जर एवढं सोपं गणित चुकत असेल तर कठीण गणित तुम्हाला भरपूर कठीण जाऊ शकता. म्हणूनच काय मित्रांनो, आपल्याकडे ज्या तुमच्याकडे नोट्स आहेत त्याच्यातून दिवस रात्र मेहनत करा. नोट्स अतिशय फायदेशीर आहे. बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत तुम्हाला त्यामध्ये सर्व काही शिकवलेलं आहे. त्या नोट्स घेतल्या तुम्ही तर तुम्हाला कोणतेच पुस्तक घेण्याची गरज नाही. बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सर्व काही आहे त्यामध्ये, लक्षात ठेवायचं. तुम्हाला कोणतंच पुस्तक घेण्याची गरज नाही. पुस्तकाची भाषा कठीण असते, ही भाषा अगदी सोपी आहे. तर मित्रांनो आता सांगा, एकला भाग जाईल का 4ने? नाही जाणार. म्हणून काय इथं 0 ठेवावं लागेल. इथं 0 ठेवला, मग हे किती झाले? 1 वरती परत 1 आला, हा 11 झाले. मग 4 दुने 8, बरोबर. मग आता 11तून 8 गेले, किती उरले? 3. 3 आणि परत आता 2 आले वरती 2, बरोबर. मग काय किती होता? 4 8 32, 4 8 32.
गेला का पूर्ण भाग? 4 8 32. पूर्ण संपलं का हे? काय उरलंय का? 1 2 5 0 काय उरले का याच्यामध्ये? बिलकुल सुद्धा उरले नाही मित्रांनो. म्हणजेच काय, ज्या संख्येला शेवटच्या दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला पूर्ण भाग जातो. याच प्रकारावरती अजून 1 ते 2 उदाहरण आपण घेऊन घेऊ. पटापट सांगा, शेवटच्या दोन अंकेला भाग जात आहे ना? तर मला सांगा की 33 45 16 या संख्येला भाग जाईल का? 4ने भाग जाईल, कारण शेवटी 16 आहे. त्याचबरोबर तुम्ही सांगा आता पटकन 9 9 9 9 9 9 2 या संख्येला 4ने भाग जाईल का? तुम्ही स्वतः ट्राय करा, शेवटचे दोन अंक पकडा, त्यांची बेरीज करा, वजाबाकी करा, गुणाकार भागाकार, जे तुम्हाला शिकवलंय ते त्या प्रकारे प्रोसेस करा. त्यांना भाग जातोय का बघा, किंवा शॉर्टकट पद्धत तुम्हाला सांगली, शेवटचे दोन अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 4ने भाग गेला तर संपूर्ण संख्येला 4ने भाग जाईल. तुम्ही स्वतः चेक करा, उत्तर जर जात असेल तर तुम्हाला पूर्ण काही सोडवायची गरज नाही, तुम्हाला लगेच कळून जाईल शेवटच्या दोन अंकाने जर भाग गेला म्हणजे भाग केला. कळालं इथपर्यंत मित्रांनो? पुढील पॉईंट टाका मित्रांनो, 5ची कसोटी. काय आहे? 5ची कसोटी टाका, 5ची कसोटी. 5ची कसोटी टाकलं मित्रांनो. त्यानंतर 5च्या कसोटीची डेफिनेशन लिहा, IMP म्हणून लिहू शकता तुम्ही, इथे लिहा. काय मित्रांनो त्याची डेफिनेशन लिहून घ्या. ज्या संख्येच्या एकक स्थानी, काय बोललो मी, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 आणि 5, अगदी सोपी, 5ची डेफिनेशन अगदी सोपी आहे. काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 आणि 5 हे दोन अंक असतील तर त्या संपूर्ण संख्येस 5ने निशेष भाग जातो. सोपी का नाही मित्रांनो? म्हणजेच काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी तुम्ही कोणतीही संख्या घ्या, 3 2 5 7 8 9 0, बरोबर, किंवा तुम्हाला वाटेल ते घ्या, 1 2 3 4 5 6 7 परत 5. कळालं? डेफिनेशन काय म्हणते आपली, की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल त्या संपूर्ण संख्येस 5ने निशेष भाग जातो. आता बघूया या संख्यांना 5ने निशेष भाग जाणार आहे का नाही जाणार. तुम्ही स्वतः सांगा, तुमच्याकडे नोट्स आहे, नोट्स अतिशय फायदेशीर आहे. तुम्हाला माहित आहे काही विद्यार्थ्यांनी पटापट उत्तर देऊन पण टाकले कमेंटमध्ये की या संख्यांना भाग जाणार आहे.
लाईव्ह चॅटमध्ये सर्व दिसतं आम्हाला की कोण किती उत्तर देत आहे आणि कोण कशा प्रकारे उत्तर देत आहे. आणि आमच्याकडे सगळ्यांचा डाटा असतो की कोणाकडे नोट्स आहेत आणि कोणाकडे नाही. म्हणून लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, जिथे तुम्हाला या सर्व काही शिकवण्यात येतं बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत. ते कसं जॉईन व्हायचं ते सगळ्यात शेवटी सांगणार आहे. ते बघा, आता आपला मुख्य पॉईंट काय आहे, 5ची कसोटी. आणि कसोटी काय होती, 0 आणि 5 एकक स्थानी पाहिजे. बघूयात आता तुम्ही सांगणार ती संख्या पकडू. कोणती संख्या पकडायची? ही मोठी वाटते थोडीशी, ही घेऊयात. ठीक आहे, बघूयात आता याला 5ने भाग जातोय का. डेफिनेशननुसार 0 आणि 5 जर असेल तर 5ने भाग जातो का? मला माहिती आहे तुम्ही कमेंटमध्ये सांगताय की सर जातोय भाग, पण ज्या विद्यार्थ्यांना समजत नाही, ज्या विद्यार्थ्यांना येत नाही, त्या विद्यार्थ्यांकरिता तर आपल्याला सोडावंच लागेल हे गणित, कारण आपल्याला सर्वांना सोबत घेऊन पुढे जायचंय. आपल्याला एकट्याला पुढे पळत पळत जायचं नाही. आपण आपल्या सर्व मित्र परिवाराला सोबत घेऊन जाऊ आणि यावर्षी महाराष्ट्र पोलीस दलामध्ये ट्रेनिंगला आपण सर्वजण सोबत राहू, असे हेतू ठेवा तुमच्या मित्रांसोबत तुमचा. ठीक आहे, बघूयात आता या 5ला भाग जातो, या संख्येला भाग जातोय का 5ने. बघा काय इथं हे दोन आहे, हा करा 5, बरोबर. द्यायचा भाग आता पटापट. किती येणार? 5 7 30, बरोबर. उरले 2. परत 5 1 हे 1 ह्या 5 5 25, बरोबर. उरले किती? 7. परत 5 1 5, हे गेले 2, कळालं. परत 5ने भाग द्यायचा, किती येणार? 5 5 25, किती उरणार परत मित्रांनो? हे उरले 30. परत 7 5 35, किती झाले? 4 उरले. परत 5 8 40, किती उरले काही इथं? सगळ्या संख्या संपलेल्या आहे, म्हणजेच काय, वरती एक आणि खाली एक उरलेला आहे, म्हणजेच पूर्ण भाग गेलेला आहे. म्हणजेच काय, या पूर्ण संख्येला 5ने निशेष भाग जात आहे आणि गेलेला आहे. आणि डेफिनेशन अगदी योग्य होती की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल त्या संपूर्ण संख्येस 5ने निशेष भाग जातो. इथून तर तुम्हाला कळालंय. आणि योग्य प्रकारचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये दिलेले आहे, कारण तुमच्याकडे नोट्स आहे आणि नोट्सचा हाच फायदा असतो. आपल्या संपूर्ण टीमने, आम्ही काही एकट्याने बनवलेले नाही, तर आपल्या संपूर्ण टीमने बनवलेल्या नोट्स त्या बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सर्व काही गणित आहे. आणि याच टॉपिकवरती कित्येक गणित त्यामध्ये मिक्स केलेले असतात. तुम्हाला स्वतःला माहित आहे, तुमच्याकडे नोट्स आहेत आणि नोट्स तुमच्याकडे असल्या म्हणजे तुम्ही दिवसभर रिव्हिजन करू शकता. तुम्हाला माहित आहे आज हा पॉईंट शिकवणार आहे, म्हणून तुम्ही त्या टॉपिकवरती दिवसभर अभ्यास करणार, गणिताचा अभ्यास करणार, मराठी व्याकरणाचा अभ्यास करणार, भूमितीचा अभ्यास करणार, सामान्य ज्ञानाचा अभ्यास करणार, सगळ्यांचा अभ्यास करणार. आणि लेक्चर संपल्यानंतर आपलं जेव्हा लेक्चर संपेल तेव्हा लगेच तुम्हाला जे डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल त्यामध्ये हे सर्व काही दिलेलं असतं. म्हणजेच काय, तुमचं लेक्चरमध्ये रिव्हिजन होणार, दिवसभर अभ्यासाची रिव्हिजन होणार नोट्समधून, आणि त्याचबरोबर 100 मार्कांचा डिजिटल स्वरूपाचा प्रश्नपत्रिका तुम्हाला जी देण्यात येईल त्यामध्ये तुमचा हा संपूर्ण अभ्यास कव्हर होईल आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचे मार्क 98च्या प्लस राहतील.
पण कमीत कमी 90 तरी प्लस असणार. आता तुम्ही म्हणणार की 98 प्लस कसं काय पडणार, तर तुम्ही बघत आहात स्क्रीनशॉट आपण ग्रुपला टाकतो. काही विद्यार्थ्यांचे पेपर जे 40, 42, 45 होते, पण त्यांनी मेहनत केली, दिवसभर रिव्हिजन केले, दररोजचे लेक्चर केले, दररोजचे पेपर सोडवले आणि त्या विद्यार्थ्यांचे पेपर 98, 99 आणि काही विद्यार्थ्यांनी 100 पैकी 100 सुद्धा पेपर काढलेले. तुम्ही सुद्धा काढू शकता. फक्त दिवसभर रिव्हिजन करा, दररोजचे लेक्चर पूर्ण करा आणि सांगिततोय त्या प्रकारे अभ्यास करा आणि पेपर अभ्यास केल्यानंतर दररोज संध्याकाळी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सोडवा. येणाऱ्या भरतीला आपलं यश पक्क आहे मित्रांनो. बघूयात अजून एक उदाहरण याच्यातलं. काय उदाहरण आहे हेच घ्या. आता याला 5ने भाग जाईल का मित्रांनो? सांगा पटकन, कमेंट बॉक्समध्ये पटापट उत्तर द्या. याला 5ने भाग जाईल का? तर याला 5ने भाग जाईल का? कारण याच्या एकक स्थानी काय 5 आहे. आता ते तुम्ही स्वतः सोडवा आणि सोडवण्याची गरज सुद्धा नाही, कारण डेफिनेशन अगदी योग्य आहे, आपल्या संपूर्ण टीमने मिळून बनवली ती. काय, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 असेल त्या संपूर्ण संख्येस 5ने निशेष भाग जातो. ही झाली 4ची कसोटी झाली, आता 5ची कसोटी झाली. आता बघूयात 6ची कसोटी काय म्हणतीये. 6ची कसोटी सुद्धा बेस्ट आहे आणि ती तुमच्या मागील उदाहरणांवरती, मागील कसोट्यांवरती आधारित आहे. बघूयात पटकन पुढची 6ची कसोटी काय आहे. पुढील पॉईंट टाका मित्रांनो, 6ची कसोटी. काय टाकणार? 6ची कसोटी. 6ची कसोटी नाव टाकलं, त्याची डेफिनेशन लिहून घ्या पटकन. IMP नाव टाका आणि त्याची डेफिनेशन लिहा. काय आहे त्याची डेफिनेशन? त्याची डेफिनेशन आहे, ज्या संख्येला 2 आणि 3 ने भाग जात असेल त्या संपूर्ण संख्येस 6 ने निशेष भाग जातो. म्हणजेच काय, ज्या संख्येला 2 आणि 3 ने भाग जात असेल, म्हणजे कितीही मोठी संख्या असो, त्या संख्येला 2 आणि 3 ने जर भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येस 6 ने निशेष भाग जातो. बघूयात यावरील काय उदाहरणं जे तुम्हाला कळून जाईल की 6 ने कशा प्रकारे भाग जातो. त्यासाठी तुम्हाला 2ची कसोटी सुद्धा तोंडी पाठ पाहिजे आणि 3ची सुद्धा पाहिजे. कळालं? बघूयात आता त्यावरील एक उदाहरण. काय उदाहरण आहे, काही टाकून घ्या तुम्हाला वाटेल ते. काय टाकू मित्रांनो, 6 2 7 0 0 8 0. बरोबर मित्रांनो, काय घेतलं आपल्या मनाने घेऊन टाकलं आपण समजा. तर बघूयात या संख्येला डेफिनेशन नुसार भाग जात आहे का. काय सांगितलं होतं, 2 आणि 3 ने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येस 6 ने भाग जातो. 2ची कसोटी काय होती मित्रांनो, 2ची कसोटी तुम्हाला तोंडीपाठ पाहिजे आणि 3ची तोंडीपाठ पाहिजे. 2ची कसोटी काय होती, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 आणि 8 यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संपूर्ण संख्येस 2ने निशेष भाग जातो. समजवलं होतं, शिकवलं होतं. आणि यावर तुमची डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा घेतली होती, ज्यामध्ये भरपूरशा विद्यार्थ्यांचे आउट ऑफ मार्क आले होते. तर बघा यापैकी आता 2ची कसोटी नाही, 2ची कसोटी आहे. आहे का इथं काही? आहे, 0 आहे. हे बघा 0 आहे, हा 0 आहे, म्हणजेच काय या संख्येला 2ने निशेष भाग जाईल, कारण याच्यामध्ये 2 आहे आणि 2च्या कसोटीमध्ये 6 आहे, 6ने भाग जाईल, पण 3ने सुद्धा भाग जाण्याची अट आहे, बरोबर आहे का नाही? त्या संख्येला 2 आणि 3 सांगितले, फक्त 2 सांगितले का? नाही, 2 आणि 3 म्हणजेच काय याला आता 3ने सुद्धा भाग जायला पाहिजे. 3ची कसोटी काय होती मित्रांनो? 3ची कसोटी होती की दिलेल्या सर्व संख्यांचे बेरजेस, काय दिलेले जेवढीही संख्या असेल म्हणजे हे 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 सर्व काही संख्यांच्या एकत्रीकरण म्हणजे सर्वांची बेरीज करायची आहे. सर्व अंकांची बेरीज केली, त्यानंतर त्या बेरजेला जर 3ने भाग गेला, त्या बेरजेला काय करायचं, 3ने भाग जर गेला तर त्या सर्व संख्येस काय असणार आहे, 3 6 आपलं 3ने निशेष भाग जाईल. पण आता 6च्या कसोटीमध्ये दोघा घ्यायचे आपल्याला, 3 आणि 6. बघूयात आता 2ने तर भाग गेलाय, आता 3ने भाग जातोय का बघूयात. काय मित्रांनो, बेरीज सगळ्यांची बेरीज करायची होती ना, आता काय करायचं, ह्यांच्या सर्वांची बेरीज करायची. कशी बेरीज करणार तुम्हाला सोपं सरळ सांगतो परत. 6 2 7 0 0 8 0. आता काय हे 0 0 कट करून टाका, कारण त्यांचं काही घेणं देणं नाही आपल्याला. परत 8 आणि 2 किती होता, 10 होता. 10 आणि 6 6 12 आणि 1 13, म्हणजेच काय 10 आणि 13 23 झाले, बरोबर 23. आणि भाग जाय 3च्या कसोटीमध्ये काय लिहिलं होतं, सर्व संख्येच्या बेरजेस जर 3ने भाग गेला, आता याला 3ने भाग गेला पाहिजे, भाग जर गेला तर याला 6ने पूर्ण भाग जाईल, आणि जर भाग गेला नाही तर या संख्येला 6ने भाग जाणार नाही. बघूयात आता या संख्येला भाग जात आहे का 3ने, भागीला 3, 3 5 15, 3 6 18, 3 7 21, 3 7 21, उरले किती 2, म्हणजेच काय 3ने भाग जात नाही आहे या संख्येला, 3ने भाग जात नाहीये पण 2ने भाग जातोय, तर भाग जाईल का याला 6ने? बिलकुल नाही जाणार. का नाही जाणार? कारण डेफिनेशन मध्ये व्याख्यामध्ये ते लिहिलं होतं काय की ज्या संख्येला 2 आणि 3ने निशेष भाग जाईल त्या संख्येला 6ने सुद्धा भाग जाईल. आता तुम्ही या संख्येचा उत्तर काढून बघा, तुम्ही स्वतः सोडवा, भागाकार करा, 6ने भागाकार करा, याला भागीला 6 ठेवा आणि तुम्ही भागाकार करून बघा या संख्येला 6ने भाग जात आहे का? भाग जाणार नाही, काहीतरी संख्या उरेल, हे कसं उरलं तसं काहीतरी उरेल.
म्हणून काय मित्रांनो, या संख्येला भाग जाणार नाही, म्हणजेच 2 आणि 3 ने भाग जात नाही. दुसरी संख्या घेऊन बघू, काही हरकत नाही. ही जरी नाही आली तरी आपण दुसरी कोणतरी अजून ट्राय करून बघू, कदाचित 3 आलं तर तुम्हाला अजून चांगल्या प्रकारे समजेल. बघूयात, तुमच्या हिशोबाने घ्या, कोणती पण संख्या घ्या. काय घ्यायची घेऊया आपण आता, 2 घेऊ, 5 घेऊ, नंतर घेऊयात 7 घेऊ, 0 घेऊ, मग 3 घेऊया आणि परत 4 घेऊ. ठीक आहे, हे आपल्या हिशोबानुसार आपण घेऊन टाकले. आता बघूयात काय लिहिले होते. सहाची कसोटी काय होती, ज्या संख्येला 2 आणि 3 ने निशेष भाग जात असेल त्या संख्येला 6 ने निशेष भाग जाईल. आणि जेव्हा तुमची प्रॅक्टिस होईल तेव्हा तुम्ही पटापट हे काही सोडवणार आहात. समजलं मित्रांनो? आता बघूयात या संख्येला भाग जातोय का नाही जाते. बघा काय दिलंय मित्रांनो, की ज्या संख्येला 2 आणि 3 ने निशेष भाग जात असेल. आता 2ची कसोटी काय होती, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संपूर्ण संख्येत 2 ने निशेष भाग जातो. आता इथे आहे का काही, आहे का 2 4 6 आहे, 4 आहे इथं, हे बघा 4 आणि हे 4, बरोबर 4 आहे, एकक स्थानी दिलेलं आहे, एकक स्थानी झालेलं आहे. 3ची कसोटी काय होती, संपूर्ण संख्येच्या बेरजेस जर 3 ने निशेष भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येस 6 ने सुद्धा निशेष भाग जाईल. कळालं तुम्हाला इथपर्यंत? बघूयात आता या संख्येच्या बेरीज करू अगोदर पूर्ण, आणि जर त्याला 3 ने जर भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येस 6 ने निशेष भाग जाईल. बघा काय आता हे करा पटकन याच्या वेळी, 7 5 किती होता, 7 5 12 आणि हे किती झाले 12 आणि 2 14, 14 आणि हे काय झाले, 14 आणि हे 7 झाले, 14 आणि 7 किती होता 21, बरोबर मित्रांनो. यांची बेरीज जर झाली, यांची बेरीज झाली 21 आणि 3 ने निशेष भाग जातोय का, म्हणजे भागीला 3 करावं लागेल. म्हणजेच काय, 3 1 3, 7 1 21, म्हणजेच काय या संख्येला 3 ने सुद्धा भाग गेलेला आहे आणि 2 ने सुद्धा भाग गेलेला आहे. म्हणजेच याचा वरतून काय निष्पन्न होतं मित्रांनो, की ज्या संख्येला 3 आणि 2 ने निशेष भाग जाईल त्याच संख्येला 6 ने सुद्धा भाग जाईल आणि या संपूर्ण संख्येत 6 ने निशेष भाग जाणार आहे. तुम्ही स्वतः तुमच्या फोनमध्ये ट्राय करून बघा, किंवा तुमच्याकडे वही पेन पुस्तक आहे, सर्व काही आहे, त्याच्यामध्ये पटापट सोडवायचं आहे. तुम्हाला इथपर्यंत कळालं आणि हे बेस्ट आहे सर्वात, म्हणून काय करायचं, लिहून घ्यायचं. प्रत्येक टॉपिक दररोज लिहायचे. तुमच्याकडे नोट्स आहेत, नोट्स दिलेले आहे तुमच्याकडे, सगळ्या नोट्स परत परत रिव्हिजन करायची, दररोज धडे लिहून घ्यायचे. तुम्हाला सांगितलेलं आहे कशा प्रकारचा अभ्यासक्रम सुद्धा दिलेला आहे, अशा प्रकारचा दररोज अभ्यास करायचा आणि येणाऱ्या भरतीमध्ये 90, 92, 94, 96 मार्क पाळायचे आणि प्रथम क्रमांकाने पास व्हायचं.
आज आपण काय काय शिकलो? 3ची कसोटी आपण काल शिकलो होतो, 2ची कसोटी आपण काल शिकलो होतो, आज आपण शिकलो 4 आणि 5 आणि 6ची कसोटी. लेक्चर संपल्यानंतर तुम्हाला जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देण्यात येईल त्यामध्ये असे कित्येक उदाहरण आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्यामुळे अभ्यास तुम्ही दिवसभर केलेला आहे कशामधून? नोट्समधून. नोट्स तुमच्याकडे आहेत, नोट्समधून तुम्ही अभ्यास केलेला आहे. आता संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये चांगले चांगले मार्क पाडा, 92, 94, 98 मार्क, 90 प्लस मार्क मला प्रत्येकाचे पाहिजेच आहे. म्हणून काय करायचं तुम्हाला, अभ्यास तुम्ही केलेला आहे, प्रश्नपत्रिका सुद्धा पटकन सोडवायची आणि लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला लगेच प्रश्नपत्रिका मिळणार आहे, त्या प्रश्नपत्रिकेला लगेच सोडवायचं आणि त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा. ठीक आहे. आणि जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे, जेथे तुम्हाला दररोजचे डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका, त्याचबरोबर दररोजचे लाईव्ह लेक्चर आणि भरपूर काही अशा गोष्टी ज्या तुम्हाला अगदी मोफत देण्यात येतं. हे संपूर्ण गोष्टी मोफत मिळवण्याकरता एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय बघा, तुमच्या स्क्रीनवर देण्यात आलेले आहे. काय लिहिलेलं आहे तिथे की हे आहे आपलं Digital Police Bharti YouTube channel. त्या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत शिकवण्यात येईल. भेटूया लवकरच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.